नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय बौद्ध महासभा Pune जिल्हा संघटकपदी प्रकाश कांबळे रुईकर यांची निवड झाल्याबद्दल ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने प्रकाश कांबळे यांचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी यांनी दिल्या शुभेच्छा.
सन्माननीय आमचे मित्र प्रकाश कांबळे साहेब यांची भारतीय बौद्ध महासभा याच्यावरती जिल्हा संघटक म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या निवडीने नक्कीच बौद्ध महासभा वरती चांगल्या पद्धतीत काम करतील असे मला पूर्णपणे आशा आहे. Human right association for protection आणि भारतीय संविधान समिती रॅलीच्या वतीनं सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व संचालक यांच्या वतीनं मी त्यांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम.